प्रार्थनेद्वारे येशू आपल्याला काय सांगू इच्छितो? चला आपण जाणून घेऊया. प्रार्थना ही केवळ शब्दांची देवाणघेवाण नसते, ती देवाशी असलेली आत्मिक संवादाची दोरी आहे. येशू आपल्याला सांगतो की तुम्ही मागा आणि तुम्हाला दिले जाईल, शोधा आणि तुम्ही सापडवाल, दरवाजा ठोका आणि तो तुमच्यासाठी उघडला जाईल. मत्तय 7:7. या वचनाद्वारे येशू आपल्याला शिकवतो की 1. देवाशी संवाद ठेवा. प्रार्थनेतून आपण देवाशी आपले हृदय उघडतो. 2. विश्वास ठेवा. जेव्हा आपण प्रामाणिकपणे मागतो तेव्हा देव योग्य वेळी उत्तर देतो. 3. कृतज्ञता दाखवा. प्रार्थना फक्त मागण्यासाठी नसून धन्यवाद देण्यासाठीही आहे. 4. पापांची कबुली द्या. प्रार्थना आपल्याला शुद्ध आणि नम्र बनवते. 5. देवाच्या इच्छेला मान द्या. माझी नव्हे तर तुझी इच्छा पूर्ण होवो असे मनात ठेवा. येशू आपल्याला सांगतो, माझ्याशी बोलत राहा, मी तुझ्या प्रत्येक शब्दाकडे लक्ष देतो, मी तुझ्या जवळ आहे आणि तुझं हृदय मला प्रिय आहे. या चॅनलवर नवीन असाल तर Christ for You channel subscribe करा.